जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी आता नुकतीच लोकसभा शिरूर लोकसभा आपले व्याख्या देशाचीच पार पडली त्याच्यामध्ये आपण शिरूळ लोकसभा मतदारसंघान शिवसैनिक असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असेल सगळ्यांनी एक जीवाने एक दिलान एकत्र काम केल्यामुळे गोंडव्या आडोश्रामधनं साधारणतः आपण तेरा हजार तीनशे मताची आघाडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं काम महाविकास आघाडी म्हणून आम्ही डॉक्टर अमोल गोलेचे केलेले लोकसभे वृद्ध मर्यादित आम्ही काम करत नाही आम्ही गेले सातत्यानं पाचही वर्ष लोकांमध्ये राहतो जनतेमध्ये राहतो जनतेची सुखदुख आम्ही जाणून घेतो त्यांच्या आडी सोडवण्याचा प्रयत्न शिवसैनिक म्हणून माझ्यावर आखे शिवसैनिक शिवसेनेचे पदाधिकारी मग सदरांना तुपे असतील राजू बाबा असेल आमचा अमोल आरपळे असेल प्रसाद बाबर असेल ही सगळी मंडळी सातत्यानं काम नितीन गावडे असतील हे करतात त्याच्यामुळे लोकांमध्ये चर्चा आहे किंवा शिवसेनेची माणसं काम करतात आणि विधानसभेला माझं नाव घेत असतं हाडोसरा मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेचा बाधितला आहे नव्वदला प्रकाश देवळे पंच्याण्णवला सर्वांना आप्पा लोण करे तर निवडून झाले ते नव्याण्णवला परत आप्पा नंतर दोन हजार चारला लिहिला होती तही आणि दोन हजार नऊला मी म्हणजे दोनदा आम्ही आमदार झालो आणि शिवसेना ह्या मतदारसंघामध्ये बाहेर होऊन अत्यंत खंबीर उभे आहे आणि ह्या वेळेला इथला आमदार हा शिवसेनेचा सुद्धा आता कोणी काय काम केलं आणि काय नाही याच्यावरती मी काय भाष्य करू शकत नाही परंतु जे काम झालेलं नाही आहे जी कामं खरंच गरजेची आहे ती निश्चित रूपानं मी आमदार झाल्यानंतर शंभर टक्के करणार त्यात काय बात नाही विकास आघाडी म्हणून मीच उमेदवार आहे तेव्हा नाकारायचा काय प्रश्नच येत नाही જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી